नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, सायली मात्र काळजीत असते. अर्जुन अजूनही घरी आलेला नाही, नक्की काय चालू असेल दोघांमध्ये तिकडे, म्हणून तिचा जीव कासावीस होत असतो. ती खूप जेलेस फील करत असते, तिची तिची एकटी बडबडही करत असते. तितक्यात अर्जुन चोर पावलाने घरामध्ये घुसतो आणि रूममध्ये आल्यानंतर सायलीला विचारतो, अजून तू झोपली नाहीस? तेव्हा ती म्हणते, मला तुम्ही दोघंजण काय बोललात ते जाणून घ्यायची खूप इच्छा होती म्हणून मी अजून जागे आहे. तेव्हा तो सांगत असतो की आम्ही दोघंजणं खूप गप्पा मारत होतो आणि तितक्यात ती ना तिच्या आश्रमातली गोष्ट सांगायला लागली होती, ज्याच्यामध्ये ती एकदा पिक्चर पाहायला गेली आणि तिकडे काय झालं हे सांगण्याच्या आधीच मात्र तुम्ही फोन केला आणि तुम्ही फोन केल्यामुळे सगळा गडबड घोटाळा झाला. मी तुमच्याशी फोनवर बोलण्यासाठी उठलो आणि त्याच्यामुळे तिने तो विषय नंतर तिला लक्षात आला असेल हे सांगायचं नाही आणि तिने तो इतका चालाखीने टाळून दिला आणि सगळं काही फक्त तुमच्या फोनमुळेच गडबड झाली. दरवेळेला तुम्ही फोन करतात आणि काहीतरी गडबड करते. ती मग विचारू लागते, तिने पुढचं काही सांगितलं नाही म्हणे. मग अर्जुन म्हणतो, एकाच भेटीत ती कशी काय सगळं सत्य मला सांगेल, थोडा वेळ द्यायला हवा, तिच्याशी बोलताना विचार करायला हवा. पण तुला आठवतं का तुम्ही आश्रमात असताना पिक्चर पाहायला गेले तेव्हा तिकडे काय झालं असेल? तेव्हा ती खूप आठवण्याचा प्रयत्न करते आणि मग ती अर्जुनला म्हणते, खरं तर ना मी तुम्हाला फोनच करायला नको होता, मीच माती खाल्ली, माझ्यामुळेच ते सत्य अर्धं राहून गेलं सांगायचं. तेव्हा अर्जुन म्हणतो, आता आपल्याला विचार करून पुढचा प्लॅन ठेवायला हवा, कारण ती आता माझी परीक्षा घेत आहे. तेव्हा ती म्हणते, हो बहुतेक ना ती तुमचा फोन उचलत नव्हती, याचा अर्थ ती तुमची परीक्षाच घेत असेल. अर्जुन म्हणतो, आजही तिने माझी परीक्षा घेतली आहे, तिने आज मला सांगितलं आहे की तिला पूर्ण आजीची सहानुभूती हवी आणि घरात परत येण्याची एंट्रीचा दरवाजाही मी उघडून द्यायचा आहे. तेव्हा ती विचार करते, हो ना, पण आता पुढचा प्लॅन काय करायचा? अर्जुनही विचार करत असतो, आपल्याला काहीतरी चाल करावी लागेल, तिला आता घरात आणावंच लागेल आणि पुढे घरात आणल्यानंतर आपण यशस्वी होऊ, मग आपल्याशी बोलण्याचा ते प्रयत्न करेल. आणि मग एक आयडिया सायलीला सुचते, पण ती म्हणते नको, हे तिच्यासोबत एकांतात कुठे जाईल गेले आणि मला सहन नाही झालं तर. पण तोही म्हणतो, मला एक युक्ती सुचली आहे, तेव्हा तुम्ही तुमची पहिले आयडिया सांगा मग मी माझी सांगतो. तेव्हा ती म्हणते, नाही माझ्याकडे काहीच आयडिया नाही, तुम्हीच सांगा. मग तो सांगू लागतो, जर मी प्रियाला एकांतात घेऊन कुठेतरी गेलो तर तिथे ती माझ्याशी खरं बोलू शकते असं मला वाटतं, तुम्हाला काय वाटतं, मी हे करायला हवं का? तीही तोच विचार करत होती आणि त्यांनीही तोच विचार केला. मग ती म्हणते, याचाच अर्थ हेच योग्य असेल, त्याच्यासाठी आता ती होकार देते, हो चालेल ना, जा तुम्ही एकांतात तिला कुठेतरी घेऊन. मग तो म्हणतो, माझ्या मित्राचं एक रिसॉर्ट आहे अलिबागला, तिथे मी तिला एकांतात घेऊन जाऊ शकतो आणि तिच्याशी गोड गोड बोलून पुढचं सगळं काही माहिती काढू शकतो. पण आत्ता मला सगळ्यात पहिले तिला घरात आणावं लागेल, पूर्ण आजीशी बोलावं लागेल, पूर्ण आजीला समजूत घालून तिला घरात घेतल्यानंतरच तिचं मन जिंकलं जाईल ना. मग सायलीही ही गोष्ट मान्य करते. आता ती मनावर मोठा दगड ठेवून एकांतात त्याला पाठवायला तयार झाली आहे. आता तोही म्हणतो, ठरलं तर मग उद्यापासून आपला प्लॅन सुरू.
इकडे महिपत मात्र खूप खुश आहे. ठरल्याप्रमाणे नागराजने त्याच्यासमोर दागिने, पैसे सगळं काही आणून ठेवलेलं असतं. 22 कोटी भरतील की नाही माहीत नाही, पण आत्ता त्या बिल्डरला देण्यापुरती इतकी रक्कम तरी आपण जमा केली आहे, थोडा दिवस तरी तो गप्प बसू शकतो. तेव्हा मात्र महिपत खूपच खुश असतो की तुम्ही बरोबर काम केलं. पण नागराज म्हणतो, इथून पुढे मला अशा धमक्या देणं आणि काही काही बोलणं सोडून द्यायचं आणि इथून पुढे कोणी मला ब्लॅकमेल केलं तर मीही गप्प बसणार नाही आणि मला अशा धमक्या पुन्हा द्यायच्या नाही. तेव्हा साक्षी म्हणते, आपण एकसोबत आहोत, एक टीम आहोत, आपल्याला एकसोबत काम करायचं आहे, तेव्हा आपल्याला असं एकमेकांशी भांडण करून चालणार नाही, एकमेकांच्या सोबत राहायला हवं आणि एकमेकांच्या मदतीनेच आपण पुढे जाऊ शकतो ना. आणि हे सगळे दागिन्यांची किंमत आता माहीत नाही 22 कोटी भरेल की नाही, पण जितके आहे तितके ठीक आहे असंही महिपत बोलतात. आणि मग नागराज म्हणतो, इथून पुढे जर मला कोणी धमकी दिली तर मीही कोणाला सोडणार नाही. तेव्हा मात्र महिपतला खूप राग येतो, डोळे मोठे करून त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला इथून पुढे कोणी धमकी देणार नाही, आत्ता तुम्ही आपलं काम केलं आहे ना, बस झालं. मग नागराज हे म्हणतो, मला आता इतकं टेन्शन आलं आहे, भाऊ रविराज दादासमोर काय तोंड घेऊन जाऊ, त्याला जेव्हा घरात कळेल तेव्हा तो माझी काय अवस्था करेल. साक्षी म्हणते, ते काहीही असो, पण आत्ता ह्या क्षणाला आपली गरज भागली, आपल्या डोक्यावरची टांगती तलवार जी होती ती बाजूला झालेली आहे, त्यामुळे मी फार खुश आहे असे ती म्हणते. आणि त्या बिल्डरला एकदाचे पैसे दिले की तोही गप्प बसेल आणि आपलं पुढचे काम आपल्याला करायला आपण मोकळे होऊ शकतो. नागराज सगळे दागिने महिपतला दाखवत असतो आणि सगळ्या गोष्टी ते चेक करत असतात. दागिने तर खरंच खूप छान आहेत आणि आपलं कामही झालं, खूपच आभारी आहोत असंही महिपत नागराजला बोलतात. आणि नागराज मात्र रविराज दादाला कळलं तर कसं होईल म्हणून टेन्शनमध्ये असतात. इकडे सकाळी सकाळी उठल्या उठल्या मस्त आळ्यापिळ्या देत अर्जुन उठतच असतो. तिथे त्याचा फोन वाजायला लागतो. त्याची झोप मोडच त्या फोनच्या रिंगमुळे होतं. आणि फोन उचलल्यानंतर तो म्हणतो, हॅलो, कोण आहे? तेव्हा प्रिया म्हणते, मला ओळखलं नाहीस का मी? मग तो म्हणतो, तू इतक्या सकाळी का फोन केलास? तेव्हा ती म्हणते, तू पूर्णाजीशी बोलणार होतास ना म्हणून. ती म्हणते, तो म्हणतो, मी बोलणारच आहे, अजून सकाळ कुठे झाली, मी अजून उठलो तरी आहे का? तेव्हा ती म्हणते, ओळख बरं मी कुठे असेल. मग तो म्हणतो, कुठे? ती म्हणते, मी तुमच्या घराच्या बाहेर उभे आहे, आता मी घरात येत आहे. तेव्हा मात्र अर्जुनला मोठा धक्का बसतो. ही बाई इतकी उतावीळ झाली आहे, डोळेसुद्धा उघडू दिले नाही, सकाळी सकाळी लगेच दारात येऊन हजर, पण किती किती तिचा तो आवेश, किती हुशार आहे ही मुलगी, त्याच्या लक्षात येतो. तो तिला म्हणतो, तू तिथेच थांब, घरात येऊ नको, मी आलोच. आता प्रियाने ठरवल्याप्रमाणे हा मात्र खूपच घाबरला आहे आणि त्याला आता तिला कसंही करून घरात घ्यावं लागतंय. तो तिला म्हणतो, 2च मिनिटात मी तिथे आलो, घरात येऊ नको, तोपर्यंत बाहेरच थांब. मग प्रिया म्हणते, हो चालेल ना. आणि तीही खुश असते. आता तिच्यासाठी अर्जुन काम करणार आहे म्हटल्यानंतर तर तिला आनंदच होत आहे.
इकडे अर्जुन घाईघाईने बाहेर जात असतो. कल्पना त्याला हाक मारते, अरे इतक्या सकाळी कुठे चालला? तेव्हा तो म्हणतो 2च मिनिटात मम्मा मी आलो. ती म्हणते अरे नाश्त्याची वेळ आहे, नाश्ता करायचं सोडून बाहेर कुठे चाललाय? आलो ग असं म्हणत तो 2 मिनिटासाठी बाहेर जातो. सगळेजण म्हणतात कुठे गेला असेल? चैतन्य आणि अश्विन म्हणतो बहुतेक आज सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक सुचली असेल म्हणून गेला असेल. सगळेजण हसतात, याने कधी मॉर्निंग वॉक करावी? आणि कल्पना म्हणते चला सगळ्यांनी नाश्ता करून घ्या बरं चला. मग सगळेजण नाश्त्याच्या टेबलकडे उठून जातच असतात. आजीला हळूहळू अस्मिता धरून हाताला डायनिंग टेबलकडे जात असतानाच पाठीमागनं आवाज येतो, आजी थांब. मग आजी मागे वळून पाहते. मागे वळून पाहिल्यानंतर आजीला जे दृश्य दिसतं ते कोणीही इमॅजिन केलं नसेल असं होतं. दारामध्ये अर्जुन आणि त्याच्यासोबत तन्वी उभी होती. अर्जुनला काहीतरी बोलायचं असतं तितक्यातच कल्पना म्हणते, हे काय, हिला का सकाळी सकाळी आपल्या घरात घेऊन आलास? तुला ती आवडतही नाही, मग तू आज तिच्याकडे सोबत चक्क दारात उभा आहेस. हे पाहिल्यावर सगळेजण थक्क होऊन जातात. इकडे मात्र रविराजच्या घरी सुमनला खूप टेन्शन आलेलं असतं. तिच्या हातपायांचं कापरं होत असतं. ती त्या गोष्टीला विसरूच शकलेली नाही. तिला खूप मोठा धक्का बसलेला आहे. ती म्हणते मी काही पाहिलं नाही, चोरी माझ्या नवऱ्याने केली, कोणाला सांगायचं नाही असं म्हणत तिच्या हातापायाचं कापरं होत असतं. चहा ओततानाही तो चहा कपाच्या बाहेर पडत असतो. नागराज तिथे येतो आणि तिला म्हणतो इतक्या जोरजोरात बोलती, कोणी ऐकलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल. तिला हाताला धरून धमकी देत असतो, जर कोणाजवळ कबूल झाली, कोणाजवळ तोंड जर उघडलं तर तुझी काही खेर नाही असं म्हणत तिला धमकी देत असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर ही गोष्ट दादाला कळली की चोरी झाली आणि ती मी केली तर तुला माहिती आहे ना मी काय करेल, जर मी पकडल्या गेलो तर मी खरं सांगतो मी काही जिवंत राहणार नाही आणि तुला ह्या कुंकवाची जी ह्या आहे ना तेही लावायला भेटणार नाही, मग राहा तुझ्या बिना कुंकवाचं. तिला आठवू लागतं, तिने धमकी दिली होती कोणाला सांगितलं तर मी आत्महत्या करेल, आणि तिला ह्या गोष्टीची भीती वाटू लागते खरंच यांनी जर केलं तर. आणि तो तिला धमकी देत असतानाच रविराज तिथे येतो. लगेच पटकन तिला हात पकडून म्हणतो तुला बरं नाही तर चल ना आराम कर. रविराजही म्हणतो खरंच तुला बरं नसेल तर जा तू आराम कर. तेव्हा ती म्हणते काही नाही वाटतंय थोडं बरं. आणि नागराज म्हणतो बघ ना इतकी आजारी आहे तरी पण तिला सकाळी सकाळी कामच करायचं आहे आणि कामच करत आहे. रविराज विचारू लागतो तन्वी कुठे आहे? मग नागराज सांगतो ती ना सकाळी सकाळी कॉलेजला गेली आहे. रविराजला बरं वाटतं आपली मुलगी सकाळी सकाळी कॉलेजला गेली, किती कष्टाळू आणि अभ्यासू आहे. आणि मग तो म्हणतो नाश्त्याला काय बनवलं? तेव्हा तिला सांगता येत नसतं. नागराज म्हणतो इडली केली, सांबार केले. तेव्हा तो म्हणतो मला ना इडलीसोबत चटणी दे. पण सुमन इतकी गडबडलेली असते, ती ना सांबार वाढत असते. सांबार वाढता वाढता तिला इतकं गडबडल्यावर होतं तिच्या हातातून ती वाटी उलटी होते आणि तिच्या अंगावर सांडते. तो म्हणतो नक्की काय झालंय तुला, बरं वाटत नसेल तर एक काम कर, तू काही नको करू, आराम कर. नागराजही तिला सांगतो तुझे कपडे बदल, तू आराम कर, तुला खरंच बरं वाटत नाही आहे, मी बघतो दादाला वाढायचं कसं. आणि तिला समजूत घालून नागराज रूममध्ये काढून देतो आणि म्हणतो बघ ना किती आजारी आहे तरी तिला कामच सुचते घरातले, मी वाढतो दादा तुला काय काय हवं मला तू सांग. मग दादाला तो स्वतःच्या हाताने इडली आणि चटणी वाढू लागतो. बिचारी आजारी आहे असं म्हणत तो तिची समजूतही घालतो. इकडे मात्र सगळेजण चकित झालेले असतात की दारामध्ये अर्जुनसोबत तन्वी उभी असते आणि आजी म्हणते, ह्या मुलीला कोणी इथे आणलं सकाळी सकाळी, तेही मला ह्या मुलीचं तोंडही पाहायचं नाही. आणि प्रतापही म्हणतो, हे काय तुझ्या डोक्यात फरक पडलाय, तू त्या मुलीला का घेऊन आलाय, आपल्या घरात त्या मुलीचा विषय बंद आहे, आजीने सांगितलं आहे तिला इथे बोलवायचं नाही, मग का आणलंस तू इथे. आता इकडे सायलीला टेन्शन आलं, किती वेडी आहे, सकाळी सकाळी आली. अर्जुन मात्र सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं देत सगळ्यांच्या तावडीत सापडलेला असतो. तन्वीला तो घेऊन आलेला असतो. तन्वी म्हणते, त्याची काही चूक नाही, मला आजीची आठवण येत होती म्हणून मी सकाळी सकाळी इथे गार्डनमध्ये आले होते, मग त्यानेच मला सांगितलं थांब मी तुला घरी घ्यायला येतो, मग मी त्याच्यासोबत घरी आले. मात्र आता आजी फार चिडलेली असते. अश्विनला म्हणते, तू रविराजला फोन लाव आणि त्याला सांग तुझ्या मुलीला इथून घेऊन जा. मग अर्जुन चिडतो. अर्जुन सांगतो की तू फोन करू नको. आणि अश्विन म्हणतो, का नको करू, तुला माहिती आहे ना या मुलीचा स्वभाव, ही मुलगी कधीही सुधारणार नाही. चैतन्य मात्र म्हणतो, यांचा प्लॅन एकदम व्यवस्थित ट्रॅकवरती चाललेला आहे. इकडे अर्जुनने आता नवीनच इतिहास पुन्हा घडवला आहे. पुन्हा त्याच स्टाईलमध्ये तो हात पकडून तन्वीचा तिला घरात घेऊन येतो. हे सगळं पाहताना सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं. ह्याच पोझिशनमध्ये त्याने तन्वीच्या ऐवजी सायलीला आणलं होतं. अस्मिताला तर इतका मोठा धक्का बसतो. अर्जुन इतका बदलला तन्वीच्या बाबतीत, तिला हाताला धरून घेऊन आतमध्ये आला हे पाहून तिलाही खूप आश्चर्य वाटत असतं. आजी मात्र रागवलेली असते. आजीने तोंडच फिरवून घेतलेलं असतं, ह्या मुलीला मी माझ्या डोळ्यासमोर सहन करू शकत नाही. तेव्हा अर्जुन तिची समजूत घालत असतो, ही आपल्या प्रतिमा आत्याची लहान शेवटची निशाणी आहे ना, तिला आपण कसं आपल्यापासून दूर करू शकतो. तेव्हा तो तिला समजत असताना ती म्हणते, ह्या वयात मला ना खरंच तुम्ही त्रास देऊ नका. प्रतापही चिडत असतो, तुला कधी ती डोळ्यासमोर सहन होत नव्हती, तिच्याशी नीट तोंडाने बोलत नव्हता, आज तर चक्क तू तिला घरात हाताला धरून घेऊन आलायस, तुझ्या डोक्यात फरक पडलाय का, तू असा का वागतोयस अर्जुन. आजीही त्याला म्हणत असते, तू कितीही समजावलं तरी ह्या मुलीला मी माझ्या जवळ घेणार नाही, ही मुलगी कायम मला सांगत राहील की तुझं लग्न खोटं आहे, आपल्या घरात खोटं बोलून फिरत राहील घरभर, आणि मी ते सहन करायचं, मला ही मुलगी अजिबात नको आहे अर्जुन. आणि कल्पनाही चिडते, खरंच तू काय मूर्खपणा करतोयस, तिला का घेऊन आलायस तू घरी, इतर दिवस तर तुला तिची सावली चालत नव्हती. आजी त्या चिडलेली असते, जिथून आणला ना तिथे नेऊन सोड तिला, ही मुलगी माझ्या घरात मला पुन्हा कधीही आलेली चालणार नाही आणि मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे. तेव्हा अर्जुन त्या आजीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, हे बघ आजी, ती आपली फॅमिली मेंबर आहे, किती टाळलं तरी तुम्ही विसरू शकणार नाही की ती प्रतिमा आत्या आणि रविराजची मुलगी आहे, तिला आपल्याला स्वीकारायलाच हवं ना. अर्जुन तू ना बोलूच नको माझ्याविषयी, असं प्रिया बोलू लागते, तू माझ्यासाठी सगळ्यांची दुश्मनी घेऊ नको, हवं तर मी निघून जाते, असं म्हणत ती निघून जाणार असते. तितक्यात पुन्हा तिचा हात पकडून अर्जुन तिला थांबवतो आणि आजीची समजूत घालण्याचा प्रयत्न करतो. खूप गोड गोड बोलू लागतो, जुन्या जुन्या प्रतिमा आत्याच्या आठवणी सांगू लागतो. त्याने थोडं थोडं आजीचं मनही बदलत असतं.
आणि प्रियाला खूप आनंद होत असतो की अर्जुन माझ्यासाठी एवढं सगळं करतो, याचा अर्थ नक्कीच त्याचं मन बदललं आहे असंही तिला वाटू लागलेलं असतं. इकडे अश्विनही म्हणतो, दादा तुला माहिती आहे ना ही मुलगी किती धूर्त आणि लबाड आहे, तिने आत्तापर्यंत काय काय केलं आहे, तरीही तू तिची बाजू घेतोय. तेव्हा तू त्याच्याशी डोकं लावत असतो, खरंच ती बदलली आहे, आपल्याला तिला समजून घ्यायला हवं. मी अगोदर चूक केली, मी तिच्याकडे माफी मागितली, तिने मोठ्या मनाने मला माफही केलं, आता मला समजलं आहे तिचं मन खरंच खूप मोठं आहे. आणि कल्पनाही म्हणते, तू खरंच किती मोठापणा मूर्खपणा करतोय, तुला का समजत नाही, असं का वागतोयस तू. आणि मग तितक्यात सायलीही म्हणते, तुम्ही ना तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक करताय, तुमच्या लक्षात येतंय का? तितक्यात तिच्यावर चिडवून अर्जुन म्हणतो, तू ना तुझ्या लहानपणीची दुश्मनी आत्ता काढू नको, मला माहिती आहे आश्रमात तुला ती आवडत नव्हती म्हणून तू तिच्याबद्दल वाईट बोलत असते. कल्पना लगेच म्हणते, ही कोणती पद्धत बायकोशी बोलण्याची, या स्वरात माझ्या सुनेशी बोलायचं नाही तू. प्रतापही चिडतो, तू खरंच इतका कसा बदललास रे, काय झालंय, तू हिच्या बाबतीत इतका निष्ठुर का झालाय आणि प्रियाच्या बाबतीत इतका प्रेमळ कसा वागू शकतो. सगळेजण अर्जुनला बोलत असतात. अर्जुन मात्र आजीला बोलत असतो की आजी थोडासा विचार कर तू तिच्या बाजूने, ती किती चांगली आहे, ती आपल्या रविराजची आणि प्रतिमाची मुलगी आहे, तिचा तरी विचार कर. पण आजी म्हणते, प्रतिमाच्या नावावरती ही मुलगी एकदम मोठा कलंक आहे, माझी प्रतिमा कशी होती आणि ही मुलगी कशी आहे हे तुला माहिती आहे ना खोटारडी. तेव्हा अर्जुन मंत्र म्हणतो, हे बघ आजी, तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाह, तू तुझ्याशिवाय ती राहूच शकत नाही, तिच्या लहानपणीच्या गोष्टी आठव, आपल्या प्रतिमा आत्याच्या गोष्टी आठव, किती प्रेमळ आहे ती पण आहे, तिच्याजवळूनच चूक झाली ती मान्य करत आहे ना, तिला तू माफ करायला हवंस, एक संधी द्यायला हवीस गं. अस्मिताई म्हणते, हो ना आजी, खरंच तिला एक संधी मिळायला हवी की नको. आणि अर्जुनही तिच्याशी जुन्या गोष्टी आठवून आठवून बोलत असतो. आजीला थोडंसं मन बदलतंय असं होत असतं आणि इमोशनली तो तिला ब्लॅकमेलही करत असतो. तितक्यात सायली म्हणते, तुम्हाला माहिती आहे आजी इमोशनल आहे म्हणून ती त्यांच्या इमोशनलपणाचा तुम्ही फायदा घेऊन प्रियाला घरात नाही घेऊ शकत तुम्ही. असं म्हटल्यानंतर पुढे जे काय अर्जुन बोलला त्याने खरंच आजीचं मन पाघळेल आणि पाघळल्यानंतर ती प्रियाला घरात घेण्यासाठी तयार होते. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. प्रोमोमध्ये आपल्याला असंही पाहायला मिळते, अर्जुनला ती thank you म्हणत असते, तुझ्यामुळे ह्या घरात मला एंट्री मिळाली, खरंच तू जादूची कांडी फिरवली तशी मला घरामध्ये एंट्री मिळवून दिली, मला तर विश्वासच बसत नाही मी आजपासून सुभेदारांच्या घरात येऊ शकते रोज. मग तो म्हणतो, मला एक ठिकाणी माझ्या मित्रासोबत अलिबागला जायचं आहे, माझं महत्त्वाची मीटिंग आहे तिकडे. हे ऐकल्यानंतर तीही लगेच मनातली मान ठरवते, मी याच्यासोबत गेले तर तीही त्याला विचारते तुझ्यासोबत मी आले तर चालेल का? पण तो म्हणतो हे कसं शक्य आहे? ती म्हणते मी बाबांना सांगेन माझ्या मैत्रिणींसोबत चालले आणि तुझ्यासोबत तिकडे येईल, आपल्या दोघांना तिकडे जास्तीत जास्त वेळ घालवायला मिळेल ना, चालेल ना मी आले तर? अर्जुन म्हणतो हो चालेल. ती लगेच त्याला मिठी मारते आणि हे सगळं सायली गुपचूप त्यांना डोकावून पाहत असते, तिला हे सहनच होत नसतं. पुढे दुसऱ्या दिवशी तो तिच्यासोबत जायला निघतो, छान तयार होतो आणि म्हणतो हा ड्रेस तिला आवडेल ना?
पण सायली म्हणते नाही हा नको, हा घाला. तो म्हणतो नाही, तिच्या आवडीच्या गोष्टी करायला हव्या, तिच्या आवडीचे कपडे घालायला हवे, म्हणजे तिला बरं वाटेल. मात्र सायली चिडलेली असते, तुमच्या आवडीचं घालणार नाही असं म्हटल्यानंतर तर आणखीनच तिला राग येतो. मग ती रागात त्याला म्हणते जितकं सांगितलं ना तितकं काढा, हा ड्रेस काढा आणि हा घाला, मी जो देते तो. आणि इतक्या रागाने बोलल्यानंतर अर्जुन लगेच तयार होतो. बायकोच शेवटी तिचा शब्द ऐकायलाच हवा असं म्हणत तो लगेच घातलेला ड्रेस काढतो आणि तिने दिला आहे तो ड्रेस घालायला तयार होतो. पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नवनवीन video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.